न्यायालयाच्या निर्णयाविरोधात विविध संघटनांचे एकवीस ऑगस्टला भारत बंद मोहिमेला भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुका बंद ठेवण्यात यशस्वी होण्यासाठी विविध संघटनांनी शहरात मोर्चा काढून आपला रोष व्यक्त केला. जुने पंचायत समिती गांधी चौकात मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. बिरसा फायटरचे सुरेश पंधरे, ऑल इंडिया पीपल फेडरेशनचे केशव भलावी, बी डी खांडवाये, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक डी जी रंगारी, भारतीय बौद्ध महासभेचे साकोली अध्यक्ष विलास मेश्राम, समता सैनिक दलाचे साकोली कमांडर कैलास गेडाम, बहुजन समाज पार्टीचे मनोज कोटांगले, बिट्टू गजभिये, तालुका स्मारक समितीचे दीपक साखरे, अशोक रंगारी, मूलनिवासी संघटनेचे शब्बीर पठाण, बी आर एस पीचे शिलवंत मेश्राम, काँग्रेसचे दिलीप मासुरकर, बामसेफचे कागदराव रंगारी, कार्तिक मेश्राम, माजी सभापती रेखा वासनिक, सामाजिक कार्यकर्ते चुन्नीलाल वासनिक, जगदीश रंगारी, नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष जगन उईके मान्यवरांच्या उपस्थित रॅली काढून सभा संपन्न झाली. रशीद क्युरेशी, तालुका प्रतिनिधी, साकोली.
एस सी एस टी उपवर्गीकरण निर्णय रद्द झालाच पाहिजे. एस सी एस टी उपवर्गीकरण निर्णय रद्द झालाच पाहिजे. एस सी एस टी ची क्रिमिनल चेक रद्द झालीच पाहिजे. एस सी एस टी साठी क्रिमिनल चेक रद्द झालीच पाहिजे. आवाज दो! हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में अभी तो लड़ाई है, अभी तो लड़ाई है. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. एस सी एस टी एकता जिंदाबाद. एस सी एस टी एकता जिंदाबाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.